शुभविवाह या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत, आकाश आणि भूमी पूजेला बसलेले असताना आकाश देवाला म्हणतो, महादेवा आज माझ्या भूमीची स्मरणशक्ती परत दे. आत्याने आकाशच्या मदतीने भूमीला मागील कथा सांगायचं ठरवलं असतं. तेवढ्यात महाराज एक कथा सांगत म्हणतात, राजा राणीचा तो वनवास, लहानशा खोलीचा दोघांचा प्रेमळ सहवास, अवघा रंग बेरंग झाला, झाला घात प्रेम कथेचा. आत्याला वाटतं आता भूमी वेडी होईल, पण भूमीला तर सर्व मागील घटना आठवू लागतात आणि तिची गेलेली स्मृती परत आली असते. आता पुढे नक्की काय होणार ते पाहणे फार रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.